नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. जीएसटी कपातीच्या अधिसूचना जारी. 22 सप्टेंबर पासून मिळणार जीएसटी कपातीचा फायदा. रोजच्या वापराच्या अनेक वस्तू होणार स्वस्त. दिशा पाटणीच्या घराबाहेर गोळीबार करणारे दोघे पोलीस चकमकीत ठार. गोल्डी ब्रार गँगचे गुंड एन्काउंटरमध्ये ठार. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग फेकल्याप्रकरणी एकाला अटक. पोलिसांचे सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन. हैदराबाद गॅजेटला आव्हान देणाऱ्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी, तर आरक्षणाचे भवितव्य ठरणार. बिहार निवडणुकीआधी EVM आणि बॅलेट पेपरमध्ये मोठा बदल. आता EVM मध्ये दिसणार उमेदवारांचे रंगीत चित्र. नियमानुसार सरकारी अहवालाआधारे ओला दुष्काळ जाहीर करू, शेतकऱ्यांना भरपाई देऊ, राज्य शासनाने दिली ग्वाही. राणे कदम कुटुंबात प्रेमाचं नातं. निलेश राणेंनी दिलेला मान सन्मान आयुष्यभर विसरणार नाही. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडून आमदार निलेश राणेंचं कौतुक. पुण्यात कोथरूडमध्ये मध्यरात्री घायवळ टोळीनं केला गोळीबार, तर गोळीबारात प्रकाश धुमाळ जखमी. पीयूसीचे दर 16% वाढण्याची शक्यता, अंतिम निर्णय लवकरच जाहीर होणार. आशिया कपमध्ये भारत पाकिस्तान पुन्हा आमनेसामने येणार. 21 सप्टेंबर रोजी सुपर फोरचा फेरी सामना रंगणार.